Daily news updates several times a day.
नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्र न्यूज. मी राहुल बनसोड. पाहूया आजच्या
भावांनो, हा जो तरुण मुलगा तुम्हाला मार खाते जो दिसत आहे तो नांदेड जिल्ह्यातील गोनेगाव येथील हा मुलगा आहे.
आपण पाहत
हा कामानिमित्त आपलं गाव सोडून बीदर डिस्ट्रिक्टमध्ये कामाला फॅमिलीला घेऊन आला होता. तर याचे संबंध एका मुलीसोबत, लग्न झालेल्या मुलीसोबत बीदर डिस्ट्रिक्टमध्ये नामपल्ली गाव होतं, त्या तिथं त्या गावामधील एका महिलासोबत म्हणजे लग्न झालेल्या मुलीसोबत याचे प्रेम संबंध होते. दोन वर्षापासून हे प्रेम संबंध होते, पण घरच्याला कळाल्यानंतर त्या मुलीच्या घरच्यांनी त्या मुलाला गोड बोलून गावामध्ये बोलून घेऊन त्याला दाव्यानं बांधून असं मार दिलं, असं मार दिलं की त्या मुलाला दवाखान्यामध्ये ॲडमिट करावं लागलं. त्या मुलाचा प्राण गेलेला आहे. तर तुम्हाला काय वाटतं बाबांनो, जेवढं मुलाची चुकी आहे तेवढं मुलीची पण असू शकते, कारण की टाळी एका हातानं वाजत नाही. आणि या तरुण पिढींना पण सांगू इच्छितो की बाबांनो, तुम्ही असं करू नका. एकाचा संसार उद्ध्वस्त तुम्ही पण करू नका आणि स्वतःच्या पण फॅमिलीला त्रास देऊ नका. कारण की याच्यामध्ये ते जे मारत आहेत की त्यांना राग आला ह्याच्यामुळे आला आला असेल की बाबा आमच्या घरामधल्या मुलीसोबत हा असा का केला, म्हणून त्यांनी रागाच्या भारत हे मारत आहेत. पण कानून हातामध्ये घेतलं नाही पाहिजे हे पण कळलं पाहिजे त्यांना.
बातमी एक. राज्यस्तरीय पुरस्कार. राज्यातील उल्लेखनीय कार्याबद्दल श्रीराम लाड आणि खुशबू खेडकर यांना राज्यस्तरीय पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे.
पण जेव्हा राग येतो ना माणसाला तेव्हा कळून येत नाही की माझ्या फॅमिलीत माझ्या खानदानाचं नाव खराब होईल म्हणून हे पाऊल उचलतात.
सामाजिक, शैक्षणिक आणि जनजागृती क्षेत्रातील त्यांच्या योगदानाची दखल घेत ही निवड करण्यात आली.
तर माझ्या म्हणण्याचा उद्देश आहे की अशा गोष्टी तुम्ही भावांनो करत जाऊ नका. आणि मुलांना पण त्रास होतो, मुलींच्या घरच्यांना पण त्रास होतो.
परिसरातून दोघांवर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
भावांनो मला सांगा, या तुम्हाला या मुलाची चुकी वाटते का मुलीची चुकी वाटते, कमेंटमध्ये जरूर सांगा.
बातमी दोन. अमरावती जिल्हा परिषद आरक्षण पेच.
आणि याच्यामध्ये चुकी तर दोघांचीच असेल, पण मुलाची चुकी अशी होऊ शकते की का लग्न झाले एका विवाहक मुलीसोबत संबंध ठेवला नाही पाहिजे होतं.
अमरावती जिल्हा परिषदेत नामाप्र आरक्षणाच्या मुद्द्यावरून नऊ जागांवर पेच निर्माण झालाय. आरक्षण रचनेतील बदलामुळे अनेक गणांमध्ये संभ्रमाचे वातावरण असून लवकरच आरक्षणाचा पुनर्कार्यक्रम जाहीर होण्याची शक्यता आहे.
हे तरुणांना ठीक आहे, आजकाल स्टाईल म्हणून अशा गोष्टी चालत आहेत. पण भावांनो विनंती करतो, असं करत जाऊ नका. कुणाचं घर उद्ध्वस्त होतं, कुणाचं तुमच्या मुला मुलींना सगळ्यांना सांगतो की असं करून जाऊ नका बाबांनो, याची शिक्षा जरूर भेटती.
बातमी तीन. एस टी प्रवाशांचे हाल. कोल्हापूर सातारा मार्गावरील ग्रामीण भागात एस टी सेवेबाबत प्रवाशांमध्ये नाराजी वाढत आहे.
कोण ना कोण देतं, कर्माचे फळं आपल्याला भोगावं लागतात.
वेळेवर बस न येणं, कर्मचाऱ्यांचे उर्मट वर्तन आणि गैरसोयींमुळे नागरिक त्रस्त झाले आहेत.
अशा गोष्टी करत जाऊ नका. आणि जे पण तुम्हाला काय वाटतं भावांनो कमेंटमध्ये सांगा, कुणाची चुकी असेल तर, आणि एवढी चुकी झाला असेल तर याच्या पुढे तुम्ही करत जाऊ नका.
बातमी चार. आझाद कॉलेज कार्यशाळा. आझाद कॉलेजमध्ये खजिनादार प्रशिक्षण कार्यशाळा उत्साहात पार पडली. आर्थिक पारदर्शकता, नोंदी व्यवस्थापन आणि जबाबदारी याविषयी सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. विविध संस्थातील प्रतिनिधी उपस्थित होते.
बातमी पाच. पंचायत राज व विद्यार्थी. विद्यार्थ्यांनी अभ्यास समजून घेतल्यास पंचायत राज व्यवस्था अधिक सक्षम होईल, असे प्रतिपादन क्षीरसागर यांनी केले. ग्रामीण विकासात तरुणांची भूमिका महत्त्वाची असल्याचे त्यांनी नमूद केले. बातमी सहा. सातारा प्रजासत्ताक दिन तयारी. शहाऐंशीव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त सातारा जिल्ह्यात जोरदार तयारी सुरू आहे. शासकीय कार्यालये, शाळा आणि महाविद्यालयांमध्ये ध्वजारोहण व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. क्लोजिंग ही होती आजची ठळक बातमी. अधिक अपडेटसाठी पाहत
गरीब आदमी की जिंदगी बहुत ही कठिन होती है सर. एक तो पूरा दिन गधे के जैसा काम करो और अगर थकान में थोड़ा सा दारू पी लो तो जमाना कहता है कि वो देखो बेवरा आ रहा है, मूत पीकर. और वहीं अगर कोई अमीर आदमी दारू पीकर आए तो उन्हें क्या कहा जाता है पता है? अरे शर्मा जी, लगता है आपने बहुत ड्रिंक कर ली, चलिए मैं आपको घर छोड़ देता हूं. सबके सब दोगले हैं.
रहा Maharashtra News.
दोगले.
धन्यवाद.